Hello family members, and welcome back to my channel. It's me Agukat once again. And first of all, don't forget to subscribe my channel.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज पाहणार आहे HDFC bank परिवर्तन शिष्यवृत्तीबद्दल. तर यासाठी पहिले ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन सर्वांसाठी ही स्कॉलरशिप असणार आहे. तर पहिले ते सहावीसाठी 15,000, सातवी ते बारावीसाठी 18,000, डिप्लोमा कोर्स आणि ग्रॅज्युएशनसाठी 20,000 रुपये स्कॉलरशिप आणि पोस्ट ग्रॅज्युएशन यांच्यासाठी फक्त 30,000 रुपये आणि ज्यांचा व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्यांच्यासाठी 75,000 रुपये स्कॉलरशिप इतकी आपल्याला भेटणार आहे. आणि याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जानेवारी 2024. या स्कॉलरशिपसाठी लागणारे डॉक्युमेंट्स, कागदपत्र आणि कोण कोण इलिजिबल असेल याची सर्व माहिती आपल्याला बाकीची डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला तर सुरुवात करू. या ठिकाणी आपण HDFC बँकेच्या परिवर्तन पोर्टलवर आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो graduation, post graduation, school institute. यामध्ये आत्ता आपण ग्रॅज्युएशन या पदासाठी आपण अर्ज करणार आहे. तर या ठिकाणी रजिस्टर या बटनावर क्लिक करून या ठिकाणी आपले इथे नाव टाकायचे आहे, नाव, आडनाव, त्याच्यानंतर mobile number, email ID, password आणि कन्फर्म पासवर्ड असे पूर्ण प्रोसेस करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा सगळी माहिती टाकून झाल्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करू. त्याच्यानंतर जो मोबाईल नंबर आपण टाकला आहे त्या मोबाईलवर आपला एक OTP जातो, तो मोबाईलमध्ये चेक करून आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. OTP लिहिल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या क्लाससाठी अप्लाय करायचं ते आपण सिलेक्शन करून घेऊ. आम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे तर मी इथं ग्रॅज्युएशन सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर आपण कोणत्या राज्यातून येतो, आपलं जेंडर काय, आपलं रिलिजन म्हणजे आपला धर्म कोणता ते आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. आपली लँग्वेज कोणती, भाषा कोणती ती निवडायची आहे इथे. त्याच्यानंतर तुम्ही अपंग आहात का, येस ऑर नो सिलेक्ट करून अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर इथे सक्सेसफुलचा मेसेज येईल. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा अप्लाय नाव या बटनावर क्लिक करून अर्ज करायचा आहे. अर्ज या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट लॉग इन होऊ. त्याच्यानंतर स्टार्ट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करून आपण अर्ज भरण्यास सुरुवात करायची आहे. या ठिकाणी दिसेल आपल्याला की आपल्याला ग्रॅज्युएशनमधून या या पदासाठी अर्ज करू शकतो, तर त्या ठिकाणी येस करायचं आहे. त्याने मागच्या वर्षी आपल्याला 55% जास्त मार्क असतील तर या ठिकाणी येस करायचं आहे, तरच आपल्याला ही स्कॉलरशिप भेटणार आहे. तर या ठिकाणी आपलं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावं. तर आपलं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जर कमी असेल तर येस या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर चेक एलिजिबिलिटी हो आपण त्याच्यानंतर अप्लाय या बटनावर क्लिक करू.
या ठिकाणी आपला अर्ज ओपन झालेला आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला वर दिसेल व्हेरीफाय your email नाव. तर या बटनावर आपण क्लिक करणार आहे आणि आपला ईमेल ID verify करून घेणार आहे. तर व्हेरीफाय ईमेल ID या बटनावर क्लिक करून आपल्या ईमेलवरती एक OTP जाईल. तो OTP आपल्याला पाहायचा आहे आणि त्याच्यानंतर हा इथे टाकून आपल्याला सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर आपला ईमेल ID हा सक्सेसफुल व्हेरीफाय होऊन जाईल. या ठिकाणी ईमेल सक्सेसफुल झालेला आहे व्हेरीफाय. त्याच्यानंतर आपण इथं फॉर्ममध्ये माहिती भरू. त्यानंतर नाव, आपलं नाव टाकलेलं दिसेल इथे, email ID, mobile number दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला जन्मतारीख टाकायची आहे खाली. त्याच्यानंतर जेंडर ऑटोमॅटिक येईल आपलं. त्याच्यानंतर आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकून तो व्हेरीफाय करायचा आहे. तर या ठिकाणी आपला 12 अंकी आधार नंबर टाकू. त्याच्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करू. आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवर OTP जाईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. त्याच्यानंतर आपण OTP या ठिकाणी भरल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण OTP टाकलेला आहे आणि व्हेरीफाय केलेला आहे. तर आपण इथं पाहू शकतो आपल्या आधार कार्डचे जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स इथं ओपन झालेले आहेत. तर प्रोसीड अँड सेव्ह या बटनावर क्लिक करू. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपलं वार्षिक उत्पन्न टाकायचं आहे. उत्पन्नाच्या दाखल्यावर जे उत्पन्न आहे तेच बरोबर आपल्याला इथे लिहायचं आहे, कारण उत्पन्नाचा दाखला आपल्याला पुढे अपलोड करायचा आहे. त्यामुळे चुकीची इथं माहिती टाकू नका, आपण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. तर आपण इथं उत्पन्न आपले जेवढं आहे तेवढे आपण टाकू. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस ओपन करू. Orphan, single, parents alive, none यापैकी कोणतं कॅटेगरीमध्ये येत असेल ती कॅटेगरी तुम्ही तिथे लिहायची आहे. त्याच्यानंतर नो ऑफ सिबलिंग सिलेक्ट करायचं आहे. नो ऑफ सिबलिंग म्हणजे तुम्हाला बहीण भाऊ किती आहेत ते इथे लिहायचं आहे. मी टोटल 4 लिहितो, तुम्हाला असतील तितके लिहा. त्याच्यानंतर ॲड्रेस तुम्ही तुमचा असेल तो इथं टाकून सेव्ह अँड सबमिट करायचा आहे. तर इथं आपण पाहू शकतो आधार नंबर, अल्टरनेट नंबर आपण टाकलेला नाही, तर ते आपण टाकून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय आपली प्रोफाईल पुढे जाणार नाही. तर आधार नंबर टाकून घ्या, त्याच्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर टाकून घ्या आणि आपण फॉर्म पुढे जाऊ. आणि सबमिट केलेली आहे. तर याच्यानंतर आपण एज्युकेशन डिटेल्समध्ये जाऊ. याच्यामध्ये आपल्याला ग्रॅज्युएशनची माहिती भरायची आहे. यामध्ये आपण ग्रॅज्युएशन आपली डिग्री कोणती आहे याचे हे सिलेक्ट करायचे आहे. BCom, BSc, BA आपलं जे असेल ते आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आत्ता माझे आहे ते BTech आहे, त्याच्यामुळे मी आता BTech plus MTech aggregate हे सिलेक्ट करून घेतो. इथे तुमची जे असेल, ज्या ग्रॅज्युएशनला तुम्ही असेल ते तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
याच्यानंतर तुमचा कोर्स किती वर्षाचा आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली इन्स्टिट्यूट टाईप सिलेक्ट करायचं आहे. तुमचं कॉलेज गव्हर्मेंट आहे, प्रायव्हेट आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्ही कोणत्या इयरला आहे ते सिलेक्ट करायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर अकॅडमिक इयर मग सेमिस्टर, याच्यामध्ये तुमची कोणती सेम चालू आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कोणत्या राज्यातून बिलॉंग करता ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर कोणता जिल्हा आहे तुमचा, त्याच्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचं कॉलेज कोणतं आहे त्या कॉलेजचं नाव इथे टाकायचं आहे. कॉलेजचं नाव टाकल्यानंतर तिथे ॲटोमॅटिक कॉलेजची लिस्ट येईल. त्या लिस्टमध्ये आपलं कॉलेज सिलेक्ट करायचं आहे, ते इथे फिल करायचं आहे. त्याच्यानंतर टोटल कोर्स फी तुमची 2023-24मध्ये तुमच्या फर्स्ट इयरची फी किती आहे ते इथे टाकायचे आहे. त्याच्यानंतर पासिंग इयर म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण कधी होणार ते इथं भरायचं आहे. माझं ग्रॅज्युएशन 2027ला होतं आहे, 4 वर्षे 2027ला पूर्ण होतात, त्याच्यामुळे मी 2027 येथे सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करून माहिती सेव्ह करतो. त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी 12वीला होतो, त्यामुळे इथे 12वीचे डिटेल्स आपल्याला फिल करायचे आहे. तुमचा 12वीचा बोर्ड कोणता, स्ट्रीम कोणती ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट टाईपमध्ये सिलेक्ट करायचं आहे. तुमचं 12वीचं कॉलेज हे गव्हर्मेंट होतं, प्रायव्हेट होतं, सेमी गव्हर्मेंट होतं ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही 12वी कोणत्या जिल्ह्यातून केली, कोणत्या राज्यातून केली ते इथं आपल्याला माहिती टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली तुमच्या 12वीच्या कॉलेजचं पूर्ण नाव टाकायचं आहे. कॉलेजचं नाव टाकून झाल्यानंतर तुमचं 12वी कधी कंप्लीट झाली ते इथे लिहायचं आहे. माझे कॉलेज 2023ला पूर्ण झाले तर मी 2023 टाकतो. त्याच्यानंतर तुम्हाला 12वीला मार्क्स किती होते ते इथं टाकायचे आहे. ते टाकून झाल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करून ही माहिती सेव्ह करायची आहे. माहिती टाकताना चूक काही करू नका. त्यानंतर दोन्ही स्टेप पूर्ण झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं फॅमिली मेंबर्स ॲड करायचे आहेत. आपल्या फॅमिलीजमध्ये कोणती पण दोन नावे इथे टाकायचे आहेत. Please add two family members असं लिहिलेलं आहे, तर यामध्ये कोणती पण दोन नावे टाकायचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आई, वडील, बहीण, भाव कोणाची पण माहिती टाकू शकता. तर आपण या ठिकाणी पहिला मेंबर ॲड करतो. या ठिकाणी मी नाव टाकतो आहे, वडिलांचं टाकतो, वडिलांची माहिती भरतो. पहिल्यांदा नाव पण टाकायचं आहे, पूर्ण नाव. नाव टाकून झाल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे वडिलांचा.
असं काही नाही तुम्ही मोबाईल नंबर टाकल्यावर त्याच्यावर कोणता मेसेज वगैरे जाईल, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून तिथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर वडिलांचं वार्षिक उत्पन्न टाकायचं आहे. ते ज्यांचं नाव टाकले त्यांचं रिलेशनमध्ये आपण वडिलांचं टाकलं, त्याच्यामुळे आपण इथं फादर्स रिलेशनमध्ये फादर्स नाव टाकतो आहे. त्याच्यानंतर वडील काय करतात ते इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दुसरा फॅमिली मेंबर पण याच पद्धतीने ॲड करायचा आहे आणि सेव्ह. आणि या ठिकाणी दोन्ही मेंबर्स ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्याला फॉर्ममध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पहिल्यांदा आपला आयडेंटिटी साईज फोटो, आधार कार्ड दोन्ही साईडचा, त्याच्यानंतर बोनाफाईड्स, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर कॉलेजची फी भरलेली पावती, बँक पासबुक, आपलं बारावीचं मार्कशीट, प्रिव्हियस लेटरमध्ये पण आपले बारावीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. प्रूफ ऑफ क्रायसिस याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर या पद्धतीने मी पुढचे डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी दोन डॉक्युमेंट्स अपलोड करतो. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ब्राउझर या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जो फोटो अपलोड करायचा आहे त्याला सिलेक्ट करून खाली ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तो फोटो ॲटोमॅटिक अपलोड झालेला दिसतो आहे. त्याच्या नंतर आपल्याला सेव्ह आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपली ही माहिती डॉक्युमेंट अपलोड सेव्ह झालेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला रेफरन्स द्यायचे आहेत. इथे सांगितलेलं आहे आपल्याला please add minimum 2 reference. रेफरन्समध्ये म्हणजे आपल्याला आपल्या ओळखीचे दोन व्यक्तींची नाव द्यायचे आहेत. यामध्ये आपण तुम्ही तुमचे मित्र, मैत्रीण, बहीण, भाऊ, आई, वडील, मामा, मामी कोणाला पण रेफरन्स देऊ शकता. रेफरन्स म्हणजे काय, आपल्या ओळखीच्या दोन व्यक्तींचे नाव द्यायचे आहेत. चला तर या ठिकाणी आपल्याला आपले दोन रेफरन्स आपण ॲड करून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला त्यांचं पहिल्यांदा नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि त्यांचा ना आपलं रिलेशन काय हे टाकून सेव्ह करायचं आहे. तर या ठिकाणी मी आपण टाकून घेऊ. या ठिकाणी आपण दोन रेफरन्स टाकलेले आहेत, ते आपण सेव्ह करू. सेव्ह रेकॉर्ड झालेला आहे पूर्णपणे. तर याच्यानंतर आपल्याला बँक डिटेल्स टाकायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला अकाउंट होल्डर नेम, त्याच्यामध्ये आपल्याला आपलं स्वतःचं अकाउंट असेल तर आपलं स्वतःचं नाव टाकायचं आहे. याच्यामध्ये आपण आपलं स्वतःचं नाव टाकून घेऊ. दुसऱ्या कॉलममध्ये अकाउंट नंबर, आपल्या बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे तिथे. तिसऱ्या कॉलममध्ये IFSC code, बँकेचा जो आपल्याला IFSC code दिलेला असतो तो आपल्याला तिथे बँकेचा IFSC code टाकायचा आहे. त्याच्यानंतर IFSC code टाकल्यानंतर ॲटोमॅटिक आपल्याला तिथे बँकेचं नाव आणि ब्रँच नेम हे शो होईल तिथे. तर त्याच्यामध्ये आपण स्वतः टाकलं पाहिजे असं का नाही, ते ॲटोमॅटिक येईल. ते आल्यानंतर आपण सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे.
तर आपले बँक डिटेल्स टाकून सेव्ह झालेले आहे. तर आपण पाहू शकता हे आपले डिटेल्स आहे, तर सेव्ह झालेले आहे पूर्णपणे. तर याच्यानंतर आपल्याला वरती आपण चेक करू, आपल्या फॅमिली मेंबर्स, बँक डिटेल्स आणि रेफरन्स हे पेंडिंग दिसत आहे. तरी आपलं काहीतरी राहिलं आहे. आपण सेव्ह अँड नेक्स्ट हे प्रॉपर झालेलं नाही, तर आपण प्रत्येकाचे सेव्ह अँड नेक्स्ट व्यवस्थित पूर्णपणे करून घेऊ. तर आपण पाहू शकता की वरचे दोन्ही पण आपले तिन्ही पण आपले कंप्लीट झालेले आहेत. तर आपलं फक्त राहिलेलं आहे बँक डिटेल्स, ते पण आपण सेव्ह अँड कंटिन्यू करून कंप्लीट करून घेऊ. पूर्णपणे आपलं प्रोफाईल पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. तर लास्टचं राहिले आहे अबाउट your self, आपल्याबद्दल स्वतःबद्दल माहिती. तर इथं बघू शकता what kind crisis of your facing, तर तुम्ही कोणत्या आपत्तीला पुढे जाऊ शकत आहात किंवा नाही. तर असेल तर येस करा, नसेल तर not applicable करून आपण पुढे जाऊ. तर याच्यामध्ये आपल्याला कोणता प्रॉब्लेम असेल नसेल, आपल्या फॅमिलीमध्ये काय चाललं असेल नसेल तर त्याच्याप्रमाणे आपण ते माहिती वाचून भरू, नसेल तर not applicable करून पुढे जाऊ. सर्व 6, 7, 8च्या आठी क्वेश्चन आपण तसेच करू, पूर्णपणे वाचू. आपल्या कोणाला काही झालं असेल तर त्याच्याप्रमाणे तिथं माहिती भरू, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. 7 नंबरचा क्वेश्चन आपण व्यवस्थित वाचून घ्या, त्याच्यानंतर तो भरून घेऊ. इकडे लक्ष द्या, 8 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला विचारलेलं आहे की HDFC स्कॉलरशिपबद्दल आपल्याला माहिती कुठून भेटली. तर आपण सोशल मीडिया या बटनावर क्लिक करू. रेफरन्स बायमध्ये आपण सोशल मीडियामध्ये इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक ज्या पद्धतीने आपल्याला माहिती समजली, ज्या प्लॅटफॉर्मवरून माहिती समजली तो प्लॅटफॉर्मचं नाव इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह होत नाही तरी आपला 7 नंबरचा क्वेश्चन आपण पूर्ण भरला नाही, त्याच्यामुळे माहिती सेव्ह होत नाही. तर इथे आपल्याला टाकायचं आहे, ते विचारतात तुम्हाला स्कॉलरशिपची गरज काय आहे, नक्की काय प्रॉब्लेम आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, मेडिकलचा इश्यू, डॉक्टरचा काय इश्यू, कोण डेट वगैरे काय झालं आहे का, कोण मृत्युमुक्ती पावली आहे का, तर त्याप्रमाणे आपण तिथे माहिती भरायची आहे. झाले असेल तर, नसेल तर काही पण माहिती भरा, चालेल, काय अडचण नाही. तर त्याच्यानंतर आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करू, पूर्णपणे माहिती पाहून घेऊ. त्याच्यानंतर सेव्ह अँड बटनावर क्लिक करू. येथील सगळे डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथे आपण व्यवस्थित भरलेली माहिती इथे दिसेल. पूर्णपणे सगळे व्यवस्थित सगळी माहिती वाचायची आहे. जर एखादी माहिती चुकली असेल तर खाली एडिट ॲप्लिकेशन हे बटन आहे, त्या बटनावर क्लिक करून सगळी माहिती पुन्हा आपण एडिट किंवा दुरुस्त करून घेऊ शकतो. नसेल तर सबमिट या बटनावर क्लिक करून आपण फॉर्म पुढे सबमिट करून घेऊ.
तर सबमिट केल्यानंतर "Thank you, your application successful submitted" असा मेसेज येईल. तर खाली विचारेल, "Do you want your friends connection apply for this program?" म्हणजे ह्या स्कॉलरशिपबद्दल तुम्ही तुमच्या मित्रांना सांगू इच्छिता काय? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. तर मी आता सध्या स्किप करतो हा ऑप्शन. तर या पद्धतीने आपला पूर्ण फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, खाली ग्रीनमध्ये सबमिटेड हे ॲप्लिकेशन आलेलं आहे. तर याचप्रमाणे HDFC scholarship form असा भरला.